श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच स्वामींचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज देव तुम्हाला सांगू इच्छित आहे, हे प्रिय आत्मा, काही दिवसापासून स्वामी तुमच्याशी कनेक्ट होऊ इच्छित आहे. तुम्ही चुकूनही हा संदेश आज टाळू नका, नाहीतर तुम्ही तुमच्या आयुष्यातील ते आशीर्वाद गमावू शकता जे देव तुम्हाला देऊ इच्छित आहे. म्हणून कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी विनवणी आहे. देव तुम्हाला आत्तापर्यंत तुमच्या आयुष्यात खूप संधी समोर आणल्या, पण अजूनही तुम्हाला हेच कळालं नाही की कुठल्या संधीने तुम्ही पुढे जाऊ शकता. तुम्ही प्रत्येक संधीकडे दुर्लक्ष केले आहे. तुमच्याकडून होणार नाही म्हणून तुम्ही आधीच घाबरलात. माझ्या मुला, तुला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. जीवनात जे काही होते ते नेहमी चांगल्यासाठीच होत असते आणि आता जे काही होणार आहे तेही तुझ्या चांगल्यासाठीच होणार आहे. पण याचा अर्थ असा नाही की जर तुम्ही आज चुकीच्या मार्गावर चालत असाल तर तो तुमच्यासाठी चांगुलपणाचा मार्ग आहे. उलट त्या चुकीच्या वाटेने पुढे जाऊन तुम्हाला तुमचे आयुष्य बिघडलेले दिसेल. त्यामुळे जर तुम्हाला माहीत आहे की तुम्ही चुकीच्या मार्गावर जात असाल तर आत्ताच तो मार्ग बंद करा. तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय माझं स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. मी आजपर्यंत तुला हजारो संधी दिल्या, पण आजपर्यंत तुला हे समजले नाही की तुझ्या आयुष्यात पुढे कसा जाणार आहेस. माझ्या मुला, आज मी तुला काही गोष्टी करण्यास सांगत आहे ज्याच्यासाठी मी तुला निवडले आहे, जेणेकरून तुझे जीवन पुढे जाऊन खूप सुंदर आणि चांगले होईल. आता सर्वात प्रथम तुला जे करायचे आहे ते म्हणजे आयुष्यातील प्रत्येक काम करण्यापूर्वी विचार करावा आणि त्याचे चांगले वाईट परिणाम जाणून घेऊनच त्या कार्याला सुरुवात करावी. दुसरे कार्य तुम्हाला करायचे आहे ते म्हणजे तुम्हाला तुमच्या आतून त्या गोष्टी काढून टाकाव्या लागतील ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यात आळशीपणा किंवा वाईटपणाकडे घेऊन जातात. अशा गोष्टी फक्त तुमचे आयुष्य खराब करत असतात.
उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या दारूच्या नशेत असलेल्या लोकांसोबत बसाल तर एक दिवस तुम्ही त्याच्या दारूचे व्यसन नक्कीच लागेल. त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमचा वेळ वाईट लोकांसोबत घालवलात तर ते तुम्हाला वाईटाकडे घेऊन जातील. माझ्या मुला, तुम्हाला कसे जीवन हवे आहे हे सर्वस्व तुमच्याच हातात आहे. तुम्ही ज्या प्रकारे कृती कराल त्या प्रकारे तुमचं जीवन घडेल. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचे दैनंदिन जीवन बदलणे आवश्यक आहे. तुम्ही दररोज करत असलेल्या कृती तुम्हाला आयुष्यात पुढे किंवा मागे घेऊन जात असतात. जर तुम्ही आज सकाळी लवकर उठण्यासाठी एक छोटीशी गोष्ट केली तर तीच छोटी गोष्ट उद्या तुमचा वेळ वाचवेल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यासाठी अधिक वेळ देईल. वेळेचा योग्य वापर करण्यासाठी तुम्हाला वेळ समजून घ्यावी लागेल. वेळ कोणासाठीही थांबत नाही. त्यामुळे जर तुम्हाला जास्त वेळ हवा असेल तर तुम्ही सकाळी सर्वात आधी लवकर उठलं पाहिजे. चौथी पायरी म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करा. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही बदलू शकत नाही. माझ्या मुला, तुझा विश्वास तुला आयुष्यात पुढे घेऊन जातो आणि तुझी अंधश्रद्धा तुला आयुष्यात मागे घेऊन जाते. त्यामुळे विश्वास ठेवावा की अंधश्रद्धा हे तुझं तू ठरव. प्रत्येक गोष्टीसाठी आत्मविश्वास असणे आवश्यक आहे. जर एखाद्या कमकुवत व्यक्तीला विश्वास असेल की तो सर्वात मोठे कार्य देखील पूर्ण करू शकतो, तर काही काळानंतर त्याच्या विश्वासाच्या बळावर त्याचे इतके बळ मिळते की तो कोणतेही कार्य सहजपणे करू शकतो. श्रद्धेची शक्ती आजारी माणसालाही बरी करू शकते. जर तुम्ही आजारी असताना डॉक्टरकडे जाता तेव्हा तो तुम्हाला औषधं देतो आणि त्या औषधावरून विश्वास ठेवल्याने तुम्ही बरे होता. ही तुमची श्रद्धा आहे, तुम्हाला बरे करणारी शक्ती आहे. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. मला माहीत आहे की तुम्ही खूप प्रार्थना करता आणि मी त्या सर्व प्रार्थना स्वीकारल्या आहेत. आत्तापर्यंत तुम्ही ज्या वेळेची वाट पाहिली ती वेळ आली आहे. आता तुम्हाला नक्कीच न्याय मिळेल. ज्याने तुमचे वाईट केले आहे त्याला त्याच्या कर्माचे फळ मिळू लागेल आणि तुमचा वाईट काळ संपल्याचे हे प्रथम लक्षण आहे. आता अशी वेळ आली आहे जेव्हा तुमच्या आयुष्यात फक्त आनंद असेल. माझ्या बाळा, तू माझा भक्त आहेस. मी तुला कधीही निराश करणार नाही.
मी तुला सर्व संकटातून बाहेर काढेन, तुला नक्कीच आनंद देईन. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या संदेशला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी आई, मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. जर तुमचे काम नेहमीच चांगले असेल तर तुम्हाला त्याचे फळ चांगलेच मिळेल. तुमचे जे काही वाईट झाले ते तुमच्या मागील जन्मात केलेल्या वाईट कर्माचा हिशोब होता, पण आता तुमच्या चांगल्या कर्माचा हिशोब तुम्हाला खूप आनंद देईल, एवढे की तुम्ही सांभाळू शकणार नाही. हाच तुला माझा आशीर्वाद. माझ्या बाळा, चांगले होणारच हे मनात धरून चाला. बाकीचे माझ्यावर सोपा, मी बघून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा तुझा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि प्रगतीने भरलेला असेल. निश्चितच तुझे चांगले होईल. निश्चिंत रहा, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हारलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून शेअर करायला विसरू नका. नक्कीच शेअर करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. धन्यवाद.